मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आणि आता वाजलेले आहेत 8:30 वाजता आहे. तर चला, पाणी वगैरे आले आहे, पाणी भरून झालं, मुलं शाळेमध्ये गेली, त्यांचं सगळं आवरलं. सकाळी 5:30-6ला उठते मी, तर त्याच्यानंतर सगळं आवरून झालं आहे बाकीचं. आणि सगळं हे पसारा जो आहे, बेड वगैरे सगळं नीट करायचं बाकी आहे. तर पुढचं काय काय होणार आहे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. आणि आज पोळा आहे, तर पोळ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
सकाळची सुरुवात ही चहापासून होत आहे. तर चहा वगैरे बनवून घेणार आहे मी आता, कारण सगळ्यात आधी मला कपडे वगैरे धुवून घ्यावे लागतात. आणि सतीशन तेही आत्ताच आलेले आहेत ऑफिसातून, तर त्याच्यामुळे मग मुलं गेली, त्यांचे सगळी चहा वगैरे सगळं करून झालं आहे, ते गेले स्कूलमध्ये, कोणी कॉलेजला. अशा पद्धतीने सगळं आवरत असते मी. तर चहा वगैरे करून घेत आहे आमच्या दोघांचा. ते आले की मगच सतीश ते आल्यानंतरच आम्ही दोघंजण चहा वगैरे घेत असतो. म्हणजे कसं निवांत बसून थोडंसं चहा पिता पिता तरी निवांत बोलायला वेळ असतो, बसतो आपण. तर नेहमीच आमचं असं असतं. तर कपडे वगैरे तर झालेलीच असतात, म्हणून थोडंसं निश्चित असतं. कपडे जर नसते झालेली, कपडे म्हणजे हा सगळ्यात मोठे काम आपलं बरं राहिलेलं आहे घरात असं वाटत असतं मला. म्हणून मी पाणीही आमचं येत असतं मॉर्निंगमध्येच, त्याच्यामुळे मग सकाळी आधी कपडे वगैरे धुवून घ्यावी लागतात त्याच्यासाठी. मग त्याच्यानंतर मी आता चहा वगैरे बनवून झाला, सगळं झालेलं आहे. त्याच्यानंतर आता मी इथे सगळं किचन ओटा क्लीन करून घेत आहे. मी इथे म्हटलं जरा पुसूनही घेऊया आणि त्याच्यानंतर मग जी काही असेल नसेल ती सगळी पुढची कामं करून घेऊया. आणि इथे आता स्वच्छ पुसून घेत आहे मी. थोडंही काही पडलं की मला ती सवयच लागलेली आहे की गॅस आणि किचन वटा वगैरे पुसून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मी इथे क्लीन करून घेत आहे. आणि सगळं आता किचन ओटाही मी इथे पुसून घेणार आहे. एक कपडा छोटा असा करून घेतलेला आहे की जेणेकरून सगळं व्यवस्थित आपल्याला स्वच्छ करता येतं. तर त्याच्यामुळे मग थोडंही आपल्याला काम सकाळी पाणी आलेलंच असतं, पाणी असलं ना तर बिनधास्त आपण काम वगैरे कितीही असलं ना तर काही प्रॉब्लेम येत नाही, छानपैकी आपण करत असतो. तर तसंच मी इथे कामं करून घेत आहे. पाणी असलं ना मग छान वाटतं सगळं कामं वगैरे करायला. आणि त्याच्यानंतर आता दुपार झालेली आहे, डायरेक्ट मी तुम्हाला दुपारी भेटत आहे. स्वयंपाक वगैरे करून घेतला, सतीशने ते नाश्ता वगैरे करून चहा झाला, झोपले ते. त्याच्यानंतर यश आलेला आहे आता, जवळजवळ 1:15 1:30 वाजता तो येतो स्कूलमधून, 1:30पर्यंत. तर तो आला आहे स्कूलमधून, चालला आहे काय असं तसं बोलणं. त्याला म्हटलं काय झालं, तो स्कूलमधून आला ना तर जे काही असेल थोडंफार असं सांगत असतो.
नंतर तो चेंज वगैरे करायला गेला. म्हटलं चला हे छोट्या मातीचा वगैरे ग्लास आहे, जेव्हा चहा वगैरे पिला होता, मग ते आता काही यूज होत नाही, म्हणजे चहासाठी मी आणलेले होते दोन आपण ग्लास मातीचे, छान वाटतं त्याच्यात चहा प्यायला. थोडे दिवस पिलं, मग आता म्हटलं ते गेले कामातून, आता बघूया दुसरं काहीतरी. मग त्याच्यात मी असं वस्तू ठेवत असते, सुट्टे पैसे वगैरे असले की मग ते फ्रीजवर पडलेले असतात म्हणून त्याच्यात टाकून ठेवते. त्याच्यानंतर एक पार्सल रिसीव झालं होतं, ते होतं छान अगदी स्पीकर ऑर्डर केलं.
ब्लूटूथ स्पीकर गणपती येत आहेत ना, तर त्याच्यासाठी आधीचा होता पण तो जरा खराब झाला आहे, मध्ये मध्ये बंद पडतो म्हणून मग नवीन मागवला होता, तर तो आला आहे, ऑर्डर केलेली होती. गणपती असले की थोडंफार गाणी वगैरे लावायला बरं असतं. मोबाईलमध्ये असतं पण एवढा आवाज नाही येत, मग ते स्पीकर राहिला ना त्याच्याने खूप छान असा आवाज येतो. खूप आधी CD player होता आमच्याकडे, तो गेला, खराब झाला तो. आता कोणी CD player वगैरे नाही वापरत, असंच आहे. तर बघू कसा आलेला आहे.
Thank you.
छान आहे रे कलर, कलर छान आलेला आहे.
हम्म.
आधीचा आमचा ब्ल्यू कलर आहे, स्काय ब्ल्यू.
डिझाईन वाला आहे.
छान आहे. आता नंतर लावून वगैरे टाकते आवाज, नंतर चेक करून घ्या.
हम्म.
छान आला आहे कलर वगैरे छान आहे आणि कुठेही आपण घेऊन जाऊ शकतो. अशा पद्धतीने पिकनिकला वगैरे जायचं असलं तर छान असं घेऊन जाता येतं आपल्याला.
आज पोळा होता, पण पोळा सणासारखा सण कधी इकडे म्हणजे काही बैल वगैरे येत नाही, वाटत नाही. मी मातीची बैल वगैरे मागवली होती, त्यांचीच पूजा करून घेणार आहे. पण पुरणाची पोळी वगैरे काही मी बनवली नाही, अगदी सिंपल घरगुती स्वयंपाक बनवला होता. कॅप्सिकम म्हणजे शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी, चपाती वगैरे असं सगळं, आणि थोडंसं गोड दूध बनवून घेतलेलं होतं. दूध वगैरे थोडंसं आटवून घेतलं होतं ते आहे. त्याच्यानंतर मग गहू वगैरे दळण करायचं होतं, कारण गव्हाचं पीठ वगैरे थोडं, तर म्हटलं चला आता सणासुदी येते तर दळण वगैरे करून घेऊया. तर मग काढून ठेवलेलं होतं, पण राहूनच जात होतं दुसऱ्या कामांमुळे. तर मग आज करून घेत आहे. आणि पाऊसही इतका चालू आहे ना, जेव्हा गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे तेव्हाच पावसाने अगदी म्हणजे हजेरी लावली. मध्ये मागे खूप दिवस म्हणजे तेव्हा 8-10 दिवस बंदच होता, पण आता सलग 8 दिवस झाले असतील चालूच आहे पाऊस. तर असे सगळे कामं होते. मग पण पूजा मात्र मी करून घेतलेली आहे छानपैकी. बैलं वगैरे मातीची आणली होती आणि त्यांची पूजा वगैरे मी इथे करून घेतलेली आहे. सण तर आपल्या गावाकडे म्हणजे महाराष्ट्रात वगैरेच माहीत पडतात, इकडे काही सण वगैरे त्योहार माहीत नाही पडत.
जो आपल्याकडे ज्या पद्धतीने साजरे केले जातात त्या पद्धतीने काय माहीत नाही पडत इथे. पण आपण जर घरात करत असलो ना तर तेवढ्यापुरतं आपल्याला थोडंफार वाटतं की आज काहीतरी फेस्टिवल आहे बुवा असं. तर मी इथे मातीची छान बैलं आणली होती, हे बघा.
किती सुंदर बैल आहेत बघा, छान नवीन आणलेले आहेत आणि छान त्यांना घंटीसुद्धा आहे. ते छान आहे ना. तुम्हाला हे जे नवीन बैल आणले ते कसे वाटले नक्की सांगा कमेंटमध्ये.
अगदी छान असे बैल दिसत होते, त्यांची शिंग वगैरे असे बैल मला खूप आवडतात बघायला. तर व्लॉग हा टाकायचाच राहिलेला, मी शूट करून ठेवला होता पण अगदी म्हणजे मला टाईमच नाही भेटला तुमच्याशी शेअर करायला की मी कसं फेस्टिवल हे सेलिब्रेट केलं आणि त्या दिवशी काय काय झालं घरामध्ये ते सगळं तुमच्यासोबत मला उत्सुकता असते शेअर करायची, पण टाईमच नव्हता कारण सगळं एडिटिंग करायला, व्हॉइस ओव्हर करायला खूप टाईम जातो. त्याच्यामुळे मग पुढे कधीतरी एखाद दिवशी सांगेलच का टाईम नाही भेटत ते दुपारी. तर अशा पद्धतीने पण आता तुमच्या छोटे का होईना पण तुमच्यासोबत मी माझं रुटीन शेअर करणार आहे. तर आता छान गणपती बाप्पांचं आगमन होत आहे, त्याच्यासाठी खूप उत्सुकता लागून राहिलेली आहे, कारण गणपती बाप्पा येणार असले की घरात साफसफाई तिथं चालूच आहे अजूनही. मला वाटतं ती काही शेवटच्या क्षणापर्यंत संपणार नाही आहे साफसफाई वगैरे. तर अशा पद्धतीने हे बघा छान बैल वगैरे मांडून घेतले, तांदळाची रास करून घेतली किंवा गव्हाची करा, त्याच्यावर बैलांची ठेवून घेतलेले आहेत आणि त्यांची पूजा वगैरे करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर थोडी पालक होती, म्हटलं आता ग्रास घ्यायला कोण जाणार, मग पालकच ठेवूया म्हटलं बैलांना खाण्यासाठी. त्याच्यानंतर जो नैवेद्य आहे स्वयंपाक बनवून झाला आहे. हे कपडे मी चेंज केले कारण मी बाहेर मार्केटला गेली होती. तर मग आली, मग म्हटलं चला अगदी त्याच्याच हे करून घेऊया पूजा वगैरे आधी, त्याच्यानंतर मग बाकीचं काम. मग म्हणून पूजेला बसले हातपाय वगैरे धुवून. तर आता नैवेद्य वगैरे दाखवून देते आणि छानपैकी अशी पूजा झालेली आहे, ओवाळून घेणार आहे. आणि मी खूप आमच्या गावाकडे म्हणजे तिकडेही अशी छान बैलं यायचेत आधी, आता तिथेही नसलात. आता एकदम गावात गेलं की तरच आपल्याला बैलां वगैरे दिसणार आहेत. आपले सण किती छान आहेत ना सगळे भारतीय संस्कृतीमध्ये, महाराष्ट्र संस्कृतीमध्ये आपण बैलं आपल्या शेतात राबतात ना, आपण त्यांचीसुद्धा पूजा वगैरे करत असतो. एक दिवस आपण त्यांनाही आराम देत असतो. तर अशा पद्धतीने छान बैलांची पूजा वगैरे करून घेतलेली आहे मी. आपल्या इथे जे सण साजरे केले जातात ना ते त्या सणाचं, प्रत्येक सणाचं महत्त्व आहे त्याच्यामागे. आता आपण नागपंचमी वगैरे साजरी करतो म्हणजे आपण नागाचीसुद्धा पूजा करतो, त्याचंही महत्त्व आहे.
तर हे बघा, आपल्याकडे जीव जंतू सगळ्याच प्राण्यांची वगैरे सगळ्यांचीच सण वगैरे केली जातात. म्हणजे आपले जे सृष्टीचे चक्र आहे ते किती छान आहे. तर हे बघा, इतके सुंदर असं त्यांचं लूक दिसतोय ना, खूप छान असे बैल दिसत होते आणि छान अशी पूजा करून घेतली. त्याच्यानंतर जेवणं वगैरे करून घेणार आहोत आम्ही. तर अशा पद्धतीने पूजा वगैरे केली. तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. प्लीज प्लीज व्हिडिओ पूर्ण बघत जा शेवटपर्यंत आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. आणि एक लाईक तर तुम्हाला जर हे बैल आवडले असतील तर याच्यासाठी खरंच एक लाईक नक्की द्या. खूप छान आणि क्यूट आहेत ते.